अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं.
माननीय अध्यक्ष महोदय, एखाद्या तहसीलदारनी किती गंभीर भ्रष्टाचार करायचे किंवा भ्रष्टाचाराच्या लिमिट पार करायच्या, या सर्व लिमिट पार झाल्या आहेत. विनीता लांजेवार या तहसीलदारनी ज्या काही
चौकशी अंती जे काही आरोप लागले आहेत, सस्पेंड केलं विभागाने मागच्या सरकारच्या काळात, त्या मॅटमध्ये गेल्या. तर याच्यामध्ये आता आपल्यासमोर एवढाच प्रश्न आहे, आता चौकशी आपल्या हातात आहे. तर विनीता लांजेवार यांना आता तर तिथून काढण्याचा एक विषय आहे, तो आता आजच्या आज आम्ही काढणार आहोत, त्यांना तिथून बदली करणार आहोत. बदलीला काही स्टे नाही आहे.
सस्पेंड केला होता, स्टे होता एक, आम्ही ते अजून आज त्यांना तिथून काढू. दुसरं,
याच्यात जे दोषारोप आहेत गंभीर आहेत, म्हणून नियम आठ नुसार विभागीय चौकशी सुरू झाली नाही अजून. आज विभागीय चौकशी आम्ही सुरू करतो आहे आणि अँटी करप्शनची खुली चौकशी आपण करतो आहे. आजपासून अँटी करप्शनच्या खुल्या चौकशीची मान्यता मी तशी माननीय मुख्यमंत्र्यांकडून घेतो आणि जे त्यांनी मॅटमधनं स्टे आणला आहे तो स्टे उठवण्याकरता उत्कृष्ट वकील लावून हा स्टे सुद्धा उठवण्याची कारवाई आपण करू.
चला, लक्षवेधी क्रमांक तेरा.
अध्यक्ष महोदय, लक्ष्मी क्रमांक तेरह.
मंत्री महोदय, लक्षवेधी क्रमांक तेरा.
सभापती अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक तेरा वितरित केल्याप्रमाणे.
बोला.
अध्यक्ष महोदय,
स्पेसिफिक प्रश्न आणि स्पेसिफिक उत्तर.
आप अध्यक्ष महोदय, मैं जो लक्ष्मी लगाए हूँ पाथरी जिला परिषद परभनी में जो बेकायदे से अतिक्रमण कर कर सर्विस रोड को प्लाटक धारक को बताकर वहाँ पे एक व्यापारी संकुल खड़ा किया गया,
चला लवकर.
जो बिल्कुल नियम से गलत है। इसकी बार बार रिपोर्ट सदन में भी हुई. पिछले तत्कालीन मुख्यमंत्री की अध्यक्षता के अंदर वो उसकी एक समिति गठित हुई, समिति का अहवाल आया कि वो अतिक्रमण है.
वो जो संकुल बना हुआ है वो बेकायदेशीर है, उसके बावजूद भी उसको तोड़ा नहीं गया. तो मैं अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय से पूछना चाहूँगा कि क्या कारण है कि शासन इतना क्यों लाचार हो गया कि उनकी आपकी खुद की रिपोर्ट जाने के बाद में, आपका अधिकारी खुद बोलने के बाद में वो संकुल टूटता नहीं, इसलिए कि वो एक प्रभावशाली आदमी है वहाँ पे बाबा जानी करके, और उनको एक संरक्षण मिला हुआ है एक पार्टी का, इसलिए कहीं उनसे अधिकारी डरते हैं. पिछले दिनों के अंदर वो मुख्य अधिकारी के चैम्बर में जाके उनकी कुर्सी भी बैठ गए, इतनी दादागिरी, और उनको बोलने वाला कोई नहीं, कोई रोक लगाने वाला नहीं.
अध्यक्ष महोदय, ये चल क्या रहा? मैं पिछले सदन के पिछले कल के अधिवेशन में हम लोगों ने कानून व्यवस्था में बात की है, बार बार ये स्थिति बिगड़ रही है.
चला, प्रश्न प्रश्न विचारा.
नहीं, मेरा प्रश्न ये है अध्यक्ष महोदय कि मैं मंत्री महोदय पूछना चाहता हूं कि वो अहवाल जो था पिछले तत्कालीन मुख्यमंत्री का और उसके बाद में अभी जो तकरार हुई और अधिकारी ने जो अहवाल दिया उसके ऊपर आप कार्रवाई करेंगे या नहीं, वो अतिक्रमण टूटेगा या नहीं, उनकी दादागिरी खत्म होंगी या नहीं?
अध्यक्ष महोदय, एका स्पेसिफिक लेआउटचा प्रश्न आहे, तरी ही गोष्ट खरी आहे की सर्वे नंबर नऊ बटे एकच्या अभिन्यासामध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता झाली. अभिन्यासाची जे ओपन स्पेस आहे ती सोडलीच नाही आहे, ओपन स्पेस बिलकुल सोडली नाही आहे. अभिन्यासामध्ये बाबा टावर हे चुकीचं बांधलं आहे, बाबा टावरची परवानगी नाही आहे. भूखंडाची अदलाबदली केली, कुठलीही परवानगी घेतली नाही आहे. सर्व्हिस रोड सोडलाच नाही आहे, त्यावर कॉम्प्लेक्स बांधला आहे. असं बाबा जानी आणि त्यांच्या पूर्ण टीमने या पाथरी शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर अनेक ठिकाणी केला आहे, एकाच ठिकाणी नाही. तर याची आपण या संपूर्ण प्रकरणाची, म्हणजे बाबा जानी जे प्रकरण माझ्याकडे आज तीस एक प्रकरणं माझ्याकडे आले आहेत, आपल्याकडेही काही प्रकरणं आहेत, याची आपण या पाथरीमध्ये पूर्ण प्रकरणाची एस आय टी चौकशी लावू. आणि
हे बाबा जानी आणि त्यांचे जे टीम आहे यांनी केलेला जो त्या ठिकाणी भूखंडाचा आणि भ्रष्टाचार आहे, या भ्रष्टाचारावर सर्वच विभाग आहे, नगरविकास आहे, महसूल आहे, पोलीस आहे,
मोठा हा चाळीस पन्नास शंभर प्रकरणाचा हा भ्रष्टाचार आहे, त्यामुळे याची एस आय टी चौकशी लावू. आणि याच्यामध्ये जे मुख्याधिकाऱ्याचे नाव माझ्याकडे आलं आहे, सर्वच आहे माझ्याकडे, आपण लक्षवेधीला फार वेळ देता येत नाही आहे, त्यामुळे आपण मला जर
याची एक बैठक लावली, याची बैठक लावायची गरज नाही, पण मी आपण मला काही अजून अधिक माहिती द्या, यामध्ये आपण खूप पुढे जाणार आहोत आणि आपल्याला न्याय मिळणार आहे.
चला, सभागृहाची.